स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यात कोसळणाऱ्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून सर्वसामान्य जनतेची झोप देखील उडाली आहे. त्यातच सोसाट्याच्या वाऱ्यासह आकाशात गडगडणाऱ्या विजांमुळे तालुक्यातील चांदई गावात विद्युत वाहक तार तुटून विजेचा शॉक बसल्यानं 3 दुभत्या म्हशी जागीच दगावल्या. तसंच अंत्रट नीड या गावात वीज कोसळल्यानं येथील ट्रान्सफॉर्मर जळून खाक झाला असून संपूर्ण गावाचा विद्युत पुरवठा खंडित झाला. अद्यापही या गावात वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही. मान्सूनला सुरुवात झाली नसली तरी अवकाळी पावसानं कर्जत तालुक्यात हजेरी लावत थैमान घातलंय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची कामं खोळंबली असून वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. 20 मे मंगळवार रोजी सायंकाळी अवकाळी मुसळधार पावसानं हजेरी लावली. यापूर्वीपासूनच जोरदार वाऱ्यासह विजांचा कडकडाट सुरू होता. दरम्यान अचानक विजेचा जोरदार चमकावा झाला आणि अंत्रट नीड गावात वीज कोसळली. विजेचा आघात थेट ट्रान्सफॉर्मरवर झाल्यानं तो निकामी झाला आणि संपूर्ण गाव अंधारात गेलं. सायंकाळी 5:30 वाजल्यापासून पुढील 20 तास गावात अंधार होता. ग्रामस्थांनी महावितरणाकडे तातडीनं नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याची मागणी केली. तालुक्यात वारंवार होणाऱ्या वीज खंडिततेमुळे नागरिक आधीच हैराण झालेत. उकरूळ गावही याला अपवाद नाही. महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे संपूर्ण तालुक्यात नागरिक त्रस्त आहेत. मान्सून अजून सुरूही झाला नसताना वीज तारांच्या तुटणे, ट्रान्सफॉर्मर जळणे यांसारख्या घटना घडतायत. यामुळे केवळ माणसंच नव्हे तर मुक्या जनावरांचाही बळी जातोय. चांदई गावातील शेतकरी महेश थेर यांच्या 3 गाभण म्हशी वीज पडल्यानं जागीच दगावल्या. मागील आठवड्याभरापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसानं विद्युत तार तुटून पडल्यानं हा प्रकार घडलाय. त्यामुळे महेश थेर यांचे मोठे आर्थिक नुकसान झालं असून त्यांनी महावितरणाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
5:30 वाजता म्हशी सोडल्या होत्या, चरायला चालल्या होत्या. तेवढ्यात वरून लाईन पडली, त्या 3 म्हशी मृत्यू झाल्या. 3 म्हशी मृत्यू झाल्या आहेत. त्या 3 लाखाच्या आसपास आहेत. सरकारने याची मदत करावी म्हणून.
महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.